सकाळची सुरुवात छान देवपूजेने झाली. सर्वांना मराठी नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. तर माझी गुढी उभारण्याची तयारी सुरू होती आणि हे बघा आमची गुढी किती छान दिसते. पण ते काही मी शूट नाही केलं, कारण मी ती पकडून उभी होते म्हणून मला शूट नाही करता आलं. आणि माझ्या मुलाने त्याला नारळ वगैरे फोडला. मग मी छान तयार झाले आणि आम्ही आमच्या गुढीची पूजा केली अगदी मनापासून. आणि आपले मराठी सण आपणच तर साजरे केले पाहिजे तो, त्याच्याशिवाय पुढच्या पिढीला तरी कसं कळणार. आणि मी जॉब जरी करत असले ना तरी आपले सगळे सण मी अगदी मनापासून साजरे करते, जसा वेळ भेटेल तसा. आणि मुलांनाही त्याबद्दल नेहमी सांगते. मग छान गुढीचं औक्षण केलं, गुढीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला आणि मुलांनीही बघा छान असं
दोघांनीही दर्शन घेतलं. त्यांनाही गुढीपाडव्याचं महत्त्व आहे, त्यामुळे जास्त सांगावं लागत नाही. आणि हा आमचा मुलगा गुढीकडे बघून एवढा वेळ काय मागत होता ना ते मला समजलंच नाही. पण म्हटलं चल आपलेही थोडे फोटो काढावे. मिस्टर घरी नव्हते, ते ड्युटीवर गेले होते, त्यामुळे माझेच फक्त काढले. आणि मुलांचे फोटो तो बघतच बसावे असे असतात. पण असा केला आम्ही गुढीपाडवा साजरा. तुम्ही कसा केला मला कमेंट करून नक्की सांगा. नंतर छान अशी पुरणपोळी केली, जेवण केलं. चलो बाय.